विष्णूंच्या वराह अवताराची कथा. पृथ्वीचे रक्षण करणारा विष्णूंचा तिसरा अवतार म्हणजे वराह अवतार. धर्मातील दशावतारांमध्ये प्रत्येक अवतारामागे एक अद्वितीय तत्वज्ञान आणि कालीन आवश्यकता दडलेली आहे. जेव्हा जेव्हा धर्म संकटात येतो, अन्याय आणि अधर्माने पृथ्वी व्यापते, तेव्हा भगवान विष्णू विविध रूपे धारण करून अवतार घेतात. त्या दशावतारांमध्ये तिसरा अवतार म्हणजे वराह अवतार. हा अवतार विशेषतः पृथ्वी माता व विश्वरक्षण यांच्याशी निगडीत आहे. मग या अवतारामागची कथा काय आहे ते जाणून घेऊया. तर मंडळी, पुराणांनुसार एकदा राक्षस हिरण्याक्षाने पृथ्वीला म्हणजेच भूदेवीला महासागरात नेऊन लपवून ठेवली. त्यामुळे सर्वत्र अंधकार आणि गोंधळ पसरला. पर्वत, नद्या, वनराई, जीवनसृष्टी सगळे काही अस्तित्वात असले तरी धरतीचाच आधार नाहीसा झाला. देवांनी विष्णूंना प्रार्थना केली तेव्हा विष्णूंनी वराहाचे रूप धारण केले. ते प्रचंड वराह रूप धारण करून महासागरात उतरले. हिरण्याक्षाशी भीषण युद्ध झाले. अखेर वराहाने हिरण्याक्षाचा वध केला. त्यानंतर वराहाने आपल्या दातांवर पृथ्वीचा म्हणजेच भूदेवीला उचलले आणि तिला पुन्हा स्थिरस्थानी ठेवले. ही कथा केवळ दैवी युद्धाची नाही, तर सृष्टीच्या रक्षणाची प्रतिकात्मकता दर्शवते. मग ह्यामागचे तत्वज्ञान व महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. तर मंडळी, सर्वप्रथम येते ते पृथ्वीचे रक्षण. वराह अवतार आपल्याला सांगतो की पृथ्वीचं संतुलन टिकवणे हेच खरे धर्म आहे. दुसरा म्हणजे अधर्माचा नाश. हिरण्याक्ष राक्षस अधर्माचा प्रतीक होता, ज्याचा पराभव झाला. क्रमांक 3, भक्ती व श्रद्धा. देवतांनी जेव्हा प्रार्थना केली तेव्हा विष्णूंनी तात्काळ अवतार घेतला. क्रमांक 4, निसर्गपूजन. पृथ्वी माता आणि वराह यांचा संगम निसर्ग, शेती आणि जीवनाचे पालनपोषण यांच्याशी जोडला आहे. मग ह्या वराह अवताराची पूजा व मंदिरे कुठे आहेत ते जाणून घेऊया. सर्वप्रथम येतं ते तिरुमल म्हणजेच तिरुपती, जे आहे आंध्र प्रदेशमध्ये. तिरुपतीतील श्री व्यंकटेश मंदिराच्या मागे वराहस्वामी मंदिर आहे. परंपरेनुसार बालाजीच्या दर्शनापूर्वी वराहस्वामींचे दर्शन घेणे आवश्यक मानले जाते. येथे वराहाने तिरुमल क्षेत्र भूदेवीकडून मागितले होते अशी कथा आहे. क्रमांक 2, खजुराहोचे वराह मंदिर, जे आहे मध्य प्रदेशमध्ये. खजुराहोच्या जागतिक वारसा मंदिर समूहात एक सुंदर वराह मंदिर आहे. येथे 2.6 मीटर लांब वराहाची विशाल मूर्ती आहे. या मूर्तीवर 674 पेक्षा अधिक देवतांचे सूक्ष्म शिल्पांकन केलेले आहे.
क्रमांक 3, बद्रीनाथ क्षेत्र, जे आहे उत्तराखंड येथे. बद्रीनाथाच्या क्षेत्रपालांमध्ये वराह यांचा उल्लेख आहे. बद्री केदार यात्रेत वराहाची पूजा विशेष मानली जाते. क्रमांक 4, दक्षिण भारतातील वैष्णव मंदिरे. अनेक श्री वैष्णव परंपरेत वराहाला विशेष स्थान दिले आहे. काही मंदिरे वराह क्षेत्र म्हणून ओळखली जातात. क्रमांक 5, अंबाबाई मंदिर कोल्हापूर येथे वराह मूर्ती असून वराहाच्या मुखात देवीची मूर्ती आहे. क्रमांक 6, इतर मंदिरे जी आहेत गुजरात, राजस्थान, कर्नाटक व ओडिशा येथे देखील वराहस्वामींची प्राचीन मंदिरे सापडतात. मग ही वराह जयंती कधी साजरी केली जाते ते जाणून घेऊया. तर मंडळी, मार्गशीर्ष शुक्ल द्वादशी या दिवशी वराह जयंती साजरी केली जाते. या दिवशी वराह आणि भूदेवीची संयुक्त पूजा केली जाते. भक्तिपूर्वक उपवास, मंत्रजप आणि कथा ऐकण्याची प्रथा आहे. वराहाची पूजा केल्याने स्थैर्य, संपत्ती व समृद्धी मिळते असे मानले जाते. शेती, जमीन, पिके यांच्याशी निगडीत अडचणी दूर होतात. पृथ्वी माता प्रसन्न झाल्यामुळे संतती सुख आणि कुटुंबाचा विकास होतो. वराह अवतार हा फक्त दैवी कथा नसून मानवजातीसाठी संदेश आहे. पृथ्वी हा आपला आधार आहे, तिचे रक्षण करणे हा आपला धर्म आहे. विष्णूंनी वराह अवतार धारण करून आपल्याला शिकविले की अधर्म कितीही प्रबळ झाला तरी शेवटी धर्माचाच विजय होतो. आजच्या काळात ही कथा आणखी महत्त्वाची वाटते, कारण पृथ्वीचे प्रदूषण, निसर्गाचा नाश आणि हवामान बदल यामुळे आपण पुन्हा एकदा वराह अवताराची गरज भासत असल्यासारखे वाटते. मात्र यावेळेस देव अवतार घेईल असे न मानता आपणच पृथ्वीचे वराह बनून तिचे रक्षण करणे हा खरा धर्म आहे असेच मला वाटते. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.